हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आता जवळच आलेला आहे मार्गशीर्ष महिना, सो त्याच्यासाठी आपल्याला देवीचे वस्त्र, देवीचे मुखवटे लागतात. सो मी काय नवीन घेतलेले नाही आहेत, पण माझ्याकडे जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. देवींचे वस्त्र, मुखवटे आणि दागिने जे काही माझ्याकडे आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आणि मी काल गेले होते पूजेच्या दुकानात, जिथे साहित्य मिळतं पूजेचं, जे आमच्या इथे आहे. मी जन्माष्टमीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, त्या शॉपचा ॲड्रेसही त्याच्यात मी दिलेला आहे, ॲरिस पूजा स्टोअर. सो तिथे त्यांच्याकडे काय नवीन कलेक्शन आलेलं आहे मुखवट्यांसाठी किंवा वस्त्रांसाठी, पण एवढं काही व्हेरिएशन मला भेटलं नाही, तरी पण मी तुमच्यासाठी शूट केलेलं आहे, तर नक्की बघा. तर चला पाहूयात माझ्याकडे काय काय अवेलेबल आहे ते. सो फ्रेंड्स, सर्वात आधी दुकानात काय अवेलेबल आहे मार्गशीर्ष महिन्यासाठी खास मुखवटे, वस्त्र ते बघूयात आपण. पहिला मुखवटा जो बघितला त्याच्यावर भरपूर असं काम केलेलं आहे, मण्यांचं, मोत्यांचं, त्याच्यामध्ये त्याची किंमत 400 आहे आणि मटेरियलही खूप चांगलं आहे त्या मुखवट्याचा. हा जो मुखवटा आहे जो बॉक्समध्ये दिलेला आहे त्याच्यात वस्त्र, वेणी आणि दागिनेसुद्धा दिलेले आहेत. त्याची किंमत 260 आहे या बॉक्सची. तसा बघायला गेलं तर छानच आहे हा सुद्धा मुखवटा. हे पॅकिंग आहे, सो याची किंमत 320 रुपये आहे. ह्याच्यात पण मुखवटा, दागिने, वस्त्र आणि वेणीसुद्धा जी आर्टिफिशियल असते ती दिलेली आहे. हा बघा, हा मुखवटा आपला कोल्हापूरच्या अंबाबाईचा आहे. ह्याच्यातही सेम दागिने, वस्त्र, वेणी आणि मुखवटा दिलेला आहे. याची किंमतसुद्धा 260 आहे. हे लहान आहे, तो लहान साईजनी आहे, याची किंमत 200 आहे, पण याच्यावर पण डिटेलिंग केली. आता आपण बघणार आहोत थोडे मोठ्या साईजचे मुखवटे. हा सर्वात मोठा आहे त्यांच्याकडे. अच्छा, कितने का है ये?
ये 1300 कुछ है.
1300. अच्छा. सो हे थोडे मोठ्या साईजचे आहेत, ह्यांच्यावर काम केलेलं आहे मोत्यांचं, स्टोनचं. सो त्यांची किंमत 400 आहे. आता हा जो आपण बघत आहे छोट्या साईजचा एकविरे मातेचा मुखवटा आहे. सो हा सुद्धा 260ला आहे.
सब है उसमें ज्वेलरी?
सब सब.
अच्छा. हे जे आपण बघणार आहोत ना, हे सगळे छोटे बॉक्समधलेच मुखवटे आहेत वेगवेगळे, ज्यांची किंमत 260 आहे. त्याच्यामध्ये वस्त्र, मुखवटा, वेणी आणि दागिने. ये बड़ा है इसका है ना?
हाँ, बड़ा छोटा सब एक डालेंगे तो सब मालूम पड़ जाता है, छोटा बड़ा.
अच्छा, इसका प्राइस बताओ ना मुझे.
230 का है.
230. ये सब, ये छोटा है.
230.
ये छोटा है ना?
140.
140.
150.
सब अलग अलग है.
सब अलग अलग रहेंगे.
कितने का है वो?
30.
30. अच्छा, वो हाँ हाँ.
20. 10.
अच्छा.
25, 20, 30.
हाँ. फ्रेंड्स, हा एक पूर्ण सेट आहे. त्याच्यात देवीचा मुखवटा, वस्त्र, दागिने, वेणी, ओढणी आणि केससुद्धा आहेत देवीला दिलेली. त्याची कॉस्ट आहे 300. इसका प्राइस मेटल का? अच्छा, 680. ये रेगुलर वाला है.
रेगुलर.
इनका प्राइस क्या है? 190. साइज़ बड़ा है इसका. हाँ, ये देखना था. सो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. चला पाहूयात माझ्याकडे असलेले देवींसाठीचे वस्त्र आणि त्यांचे मुखवटे आणि दागिने. तर चला पाहूयात. सो इथे बघा, हे आहे पहिलं वस्त्र. हे असं गुलाबी राणी कलरचं आहे. लेस आहे, सिम्पल आहे, खाली फक्त एक लेस दिलेली आहे. त्याच्यासोबतच ही जी छोटीशी ओढणी असते ती आहे. बघा, असं डोक्यावर आपण ठेवू शकतो. आणि मी चुनरीसुद्धा वापरते. सो ही छोटीशी चुनरी आहे, त्या वस्त्राला मॅचिंग सेम आहे कलर. सो ही अशी वरून डोक्यावर टाकता येते. अजून एक वस्त्र आहे माझ्याकडे, तो आहे हा ग्रीन कलरचा. हा बघा, यालाही असं लेस आहेत, छान दिसतो हा एक. सो त्याची छोटीशी चुनरी जी होती ती मे बी हरवली आहे माझ्याकडून, त्याच्यामुळे नंतर हे मी सेपरेट घेतलेलं आहे. बघा, याच्यावर असं वर्क आहे, छान पॅटर्न आहे याच्यावर असा. आणि त्याची ही चुनरी आहे हिरव्या रंगाची, त्याला सगळीकडून अशी लेस आहे. सो ही छान वाटते जेव्हा पूर्ण वस्त्र आपण देवीला नेसवतो.
सो अशा प्रकारे हे दोन वस्त्र आहेत माझ्याकडे. नवीन मला घ्यायचं आहे पण त्यांच्याकडे एवढं कलेक्शन नव्हतं आज. परत जाऊन बघणार आहे मी, जर नवीन काही कलेक्शन आलं तर घेणार आहे आणि जर घेतलं तर मी ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला पाहूयात आता माझ्याकडे काय काय दागिने आहेत देवीसाठी. सो सर्वात आधी हे असं छोटं मंगळसूत्र आहे, पोत म्हणतो याला. याचं पेंडंट बघा, हे अशा प्रकारे आहे. नंतर हे आहे नथीचं पेंडंट असलेलं छोटंसं मंगळसूत्र, हे बघा, हे सगळे देवीचेच आहेत. नंतर ही छोटीशी बोरमाळ आहे, ही छोटीशी अशी नथ आहे. आणि हे जसं पुतळी हार वगैरे असतात त्याप्रमाणेच हे आहे. सगळे देवीचेच अलंकार आहेत हे. आता मार्गशीर्ष महिन्यात ते खूप मिळतात बाजारामध्ये, तेव्हा मी घेतलं होतं हे. हे एक छोटंसं मंगळसूत्र, दोन वाट्या आहेत त्याला अशा खाली. हे एक छोटासा नेकलेस आहे, किती सुंदर आहे. आणि ही आहे तन्मणी, याचं पेंडंट. तर चला पाहूयात आता माझ्याकडे जे देवीचे मुखवटे आहेत ते. हे बघा, हा एक सुंदर नाजूक असा मुखवटा आहे देवीचा, खूप सुंदर रूप आहे देवीचे. सो या म्हणजे हाच वापरते. अजून एक आहे तो जुना आहे, तो मी वापरत नाही, पण तो पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बघा, असं इथे आपण नथ वगैरे घालू शकतो, कानातलेही घालू शकतो. हे असेच ठेवलेले आहेत मी. खूप सुंदर दिसते देवी ही जेव्हा आपण पूर्ण तिला तयार करतो त्यावेळेस. आणि हे बघा, असं बॉक्समध्येच आहे, त्या बॉक्समध्येच पॅक करून मी ठेवून देते. त्याच्यामुळे पॅक करून ठेवलं ना व्यवस्थित, ते व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. आणि हा आहे दुसरा, हा खूप जुना आहे माझा मुखवटा. सो हा बघा, खूप जुना आहे. असं पाठीमागे बांधण्यासाठी दोरी लावलेल्या आहेत. यालाही आपण इथे नथ कानातले घालू शकतो. पूर्ण असं मोतीचं बारीक मण्यांचं वगैरे काम केलेलं आहे याच्यावरती. टिकली लावलेली आहे आणि ऑलरेडी त्याला एक टिकली पण आहे इथे. खूप सुंदर दिसते ही सुद्धा देवी जेव्हा आपण हिला पूर्णपणे तयार करतो त्यावेळेस. सो फ्रेंड्स, कशी काय वाटतं तुम्हाला माझे हे देवीचे मुखवटे, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
सो आज इथेच थांबते. तुम्हाला कसा काय वाटला माझा हा देवींचे मुखवटे जे मी तुम्हाला दाखवले, दागिने, वस्त्र तुमच्यासोबत शेअर केले, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, भरपूर शेअर करा हा व्हिडिओ. आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत फ्रेंड्स, बाय बाय.